डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लष्कर मध्यवर्ती उत्सव महामंडळातर्फे विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे.
महामानवाच्या जयंतीनिमित्त लष्कर मध्यवर्ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळातर्फे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष कोमल मचाले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती लष्कर मध्यवर्ती येथे सर्व जाती धर्माचे लोक घेऊन, समाजात विविध समाजाचे सर्वांना घेऊन आम्ही करतो. हा सत्तावीसावा वर्ष आपला आहे. यानिमित्त आपलं रविवारी उद्या चौदा तारखेला आपल्या इथं भव्य आणि दिव्य असं मिरवणूक असते लष्कर अशोकनगर इथून. या मिरवणुकीचं मेन कार्यक्रमाचे मेन अध्यक्ष जे आहेत केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब आहेत, तसेच ताई प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते आहे. तसेच प्रतिमेचे जे पूजन आहे माननीय माजी आमदार आडम मास्तर साहेब, तसेच क्रीडामंत्री खंदारे साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुधीर खडमन साहेब, तसेच शरद पवार गटाचे प्रमोददादा गायकवाड, चेतनभाऊ नरोटे नरोटे इतर मान्यवर. आपला कार्यक्रम उद्या दुपारी एक वाजता अशी भव्य आणि दिव्य मिरवणूक आहे.
यावेळी देवेंद्र भंडारे, लखन गायकवाड, अंबादास मरेड्डी, परशुराम सतारे, अत्ताउल्ला पटेल आदींची उपस्थिती होती.